नमस्कार सर्वांना. मित्रांनो, अ, जे विद्यार्थी वर्ग आहे ज्यांनी यावर्षी बारावीचे पेपर दिले होते त्यांचा त्यांच्यासाठी खुशखबर आहे. त्यांचा एक उद्या निकाल लागणार आहे, रिझल्ट लागणार आहे त्यांचा. त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हॉल तिकीट आपल्याकडे असतात नसतात, ज्यांच्याकडे हॉल तिकीट आहेत त्यांनी शोधून ठेवायचे, ज्यांच्याकडे नाहीत त्यांच्याकडे हॉल तिकीटचा नंबर वगैरे असेल तर ते पाहून घ्यायचा आहे. आणि अ, उद्या निकाल जो लागणार आहे त्यावरती तीन वेबसाईट असतील मित्रांनो. त्या तीन वेबसाईटचा वापर करून तुम्ही रिझल्ट पाहू शकता. आता ह्या वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकणार आहे, पण तुम्हाला मी सांगतो पण काय असणार आहे वेबसाईट. पहिली असेल मित्रांनो Maha H S C board dot in, बरोबर. पहिली असेल काय असणार आहे महा म्हणजे M A H A H S C board dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही निकाल पाहू शकता. दुसरी वेबसाईट असेल मित्रांनो H S C result dot M K C L dot O R G या वेबसाईटवरतून तुम्ही रिझल्ट पाहू शकता मित्रांनो. कारण की उद्या ही साईट जी आहे तिन्ही साईट पूर्ण पूर्ण जाम असणार आहेत, तर तुम्ही तुमची साईट निवडू शकता. तुम्हाला तीन ऑप्शन आहेत मित्रांनो. दुसरा ऑप्शन आहे H S C result dot O R dot M K C L dot O R G, okay. त्यानंतर तिसरी जी वेबसाईट असणार आहे मित्रांनो, तिसरी वेबसाईट आहे Maha result dot N I C dot in, म्हणजे काय M A H A R E S U L T S dot N I C dot in म्हणजे महा रिझल्ट डॉट इन. या तीन वेबसाईटवरती या तीन वेबसाईटचा वापर करून तुम्ही निकाल पाहू शकता. उद्या दुपारी करेक्ट एक वाजता निकाल लागणार आहे. सर्वांना ज्यांनी एक्झाम दिल्या असते जे दिल्या होत्या त्यांच्यासाठी सर्वांना खूप जास्त महत्त्वाची किंवा खुशखबरी आहे मित्रांनो. चालतंय, धन्यवाद मित्रांनो.